मित्रांनो, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये निवडून गेलेल्या खासदारांना दरवर्षी संसद रत्न पुरस्कार देण्यात येतो. ज्या खासदारांचं संसदेमध्ये काम चांगलं आहे त्या खासदारांना हा पुरस्कार जाहीर होतो. यावेळी जाहीर झालेल्या संसद रत्न पुरस्कारात महाराष्ट्रातील सात खासदारांना हा मान देण्यात आला आहे. ते सात खासदार कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेल्या खासदारांमध्ये महाराष्ट्रातून पहिला नंबर लागतो तो सुप्रिया सुळे यांचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना या अगोदरही अनेक वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या संपूर्ण खासदारांपैकी सुप्रिया सुळे एकमेव खासदार ज्यांना संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेल्या खासदारांमध्ये दुसरे महाराष्ट्रातील खासदार आहेत अरविंद सावंत. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत हे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले आहेत. त्यांना सुद्धा यावेळेस संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. नरेश म्हस्के, शिवसेना शिंदे गटाचे खासदार, ठाणे लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच खासदार झालेले नरेश म्हस्के यांना सुद्धा पहिल्याच टर्ममध्ये आणि पहिल्याच वर्षी संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. स्मिता वाघ, जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या खासदार स्मिता वाघ यांना सुद्धा संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्याबरोबरच महाराष्ट्राच्या माजी शिक्षण मंत्री काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांना सुद्धा यावेळेस संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातून संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेले पुढील खासदार आहेत शिवसेना शिंदे गटाचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे केंद्रीय मंत्री असून त्यांना सुद्धा यावेळेस संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आणि महाराष्ट्रातून संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेले शेवटच्या खासदार आहेत भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांना सुद्धा यावेळेस संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आणि यावेळेस महाराष्ट्रातून संसद रत्न पुरस्कार प्राप्त झालेल्या ते एकमेव राज्यसभेच्या खासदार आहेत. मित्रांनो, संसद रत्न पुरस्कार प्राप्त झालेल्या खासदारांपैकी तुमचा आवडता खासदार कोणता आहे मला कमेंट करून नक्की सांगा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.